तर मंत्रिपद स्वीकारल्यानंतर आता Murdlidhar Mohol पहिल्यांदाच पुण्यात दाखल झालेले आहेत. विमानतळावर कार्यकर्त्यांकडून त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलंय. मोहोळ यांच्या स्वागतासाठी चंद्रकांत पाटील सुद्धा उपस्थित होते. जळगावमध्ये रक्षा खडसे यांच्याकडून सुद्धा जंगी रॅली निघालेली आहे आणि आपण सध्या ही लाईव्ह दृश्य पाहतोय. Murdlidhar Mohol हे पुण्यात पोहोचताच त्यांचं कार्यकर्त्यांकडून हे जंगी स्वागत या ठिकाणी सुरू आहे. अनेक कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी सुद्धा या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. विमानतळावरची ही दृश्य ज्या ठिकाणी हे कार्यकर्ते जमलेले आहेत, जोरदार स्वागत Murdlidhar Mohol यांचं केलं जात आहे. दोन दृश्य सध्या आपण ही पाहतोय. एका ठिकाणी पुण्या पुण्यामधली हे दृश्य आहे तर ज्या ठिकाणी Murdlidhar Mohol हे पुण्याच्या विमानतळावर पोहोचताच कार्यकर्त्यांकडून त्यांचं जोरदार स्वागत झालं आणि दुसरी ही जळगावमधली दृश्य आहे तर ज्या ठिकाणी रक्षा खडसे यांचं कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केलंय. लाईव्ह दृश्य सध्या आपण ही पाहतोय. मंत्रिपद स्वीकारल्यानंतर Murdlidhar Mohol आणि रक्षा खडसे यांचं हे जंगी स्वागत सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. कार्यकर्त्यांकडून जोरदार स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. फटाके फोडत त्यांचं हे स्वागत या ठिकाणी सुरू आहे. आपण ही कार्यकर्त्यांची गर्दी पाहू शकतो. पुण्याच्या विमानतळावरची ही गर्दी आहे. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमलेले आहेत. तर मोहोळ यांच्या स्वागतासाठी चंद्रकांत पाटील सुद्धा उपस्थित दिसत आहेत.
पक्षाचा, माझ्या पक्षाच्या सगळ्या नेतृत्वाचा मनापासनं या सर्वांना धन्यवाद देतोय. या सगळ्यांचा मला एक अभिमान आहे की वारंवार या विमानतळावरती समोर गर्दीत स्वागताला उभा असणारा कार्यकर्ता आज त्या कार्यकर्त्याचं स्वागत करायला सगळे कार्यकर्ते आम्ही एकत्र, म्हणजे हे फक्त भारतीय जनता पार्टीतच होऊ शकतं. आणि म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला माझ्या पक्षाने, माझ्या नेतृत्वाने, माननीय मोदीजी असतील, माननीय अमितभाई आहेत, माननीय नड्डाजी आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, बावनकुळे साहेब आमचे दादा आहेत, या सगळ्या मंडळींनी मला जी काही काम करायची संधी दिली आहे, मला असं वाटतं की बूथ स्तरावरती काम करणार कार्यकर्ता देशाच्या मंत्रिमंडळामध्ये काम करणार हा प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान आहे, प्रत्येक पुणेकराचा सन्मान आहे की ज्या पुणेकरांनी आज निवडून देऊन मला ही काम करायची संधी दिली.